बंधनात अरे येऊन येऊन येणार कोण? राष्ट्रवादी राहूया, गाजू दे दिशा दिशात आणि अंबरात आहे सोबतीला, महाराष्ट्र आहे अख्खा उभतीला, महाराष्ट्र आहे
भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक भगूर इथं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट, शिवसेना उबाठा, वंचित बहुजन आघाडी आणि मित्रपक्ष या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्तानं देवळाली विधानसभेच्या आमदार सरोजताई अहिरे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा नेते गिरीश पालवे, नाशिक लोकसभेचे माजी खासदार देविदास पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, देवळाली कॅन्टोन्मेंटचे सचिन ठाकरे, तानाजी करंजकर, विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथराव शेटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी भगूर शहर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे तसेच महायुतीचे सर्व वीस उमेदवार यांच्यासह घटक पक्षातील सर्व स्थानिक नेते तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व एकवीस उमेदवार मोठ्या मत फरकानं निवडून येतील असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
भगूरच्या नगराध्यक्षाच्या पदाच्या माध्यमातूनही करू शकतात. तेच वॉटर, तेच मीटर आणि तेच गटर, तेच रस्ते खोदायचे आणि तेच करायचे. आणि ज्वलंत असलेला प्रश्न, गायब झालेला गार्डन ही बहीण तुमची उभी करून दाखवेल, हा माझा शब्द आहे. या माध्यमातून आपण सर्वांनी आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. शासन पातळीवरचे काही प्रश्न असतील, निधी आणायचा प्रश्न असेल, नक्कीच तुमच्या सर्वांची लेक म्हणून मी या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आणि कायम राहील. आणि या भगूरचा विकास मला या वॉटर मीटर गटरच्या पलीकडे घेऊन जायचा आहे आणि ती करण्याची संधी मी माझ्या माध्यमातून या उमेदवारांच्या माध्यमातून मागत आहे. दोन हजार चोवीस ला आज माझं भाग्य आहे की आज तेवीस नोव्हेंबर मागच्या वर्षी आपल्या सर्व मतांच्या रूपाने मला पदरात टाकला आणि वर्षापूर्वी आपली विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले होते. मी या या स्टेजच्या माध्यमातून सर्व भगूरकरांचे, सर्व सर्व देवळाली मतदारसंघातल्या माझ्या मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करते की पुन्हा यांनी मला इथे दिली. परंतु तालुक्याचा विकास आणि भगूरचा विकास याचे तफावत तफावत काय आपल्या समोर, त्या कारणात आपण सर्व विचार कराल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि हा बदल आपण भगूर नगर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पद आणि सर्व नगर नगरसेवक हे या युतीचे देऊन आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ही संधी आपल्याला जे जे चिन्ह सांगितलेलं आहे ज्या ज्या प्रभागांमध्ये हे करावं लागलं, हे करावं लागलं कारण याची गरज होती. कारण डिवाइड अँड रूल, विभाजा आणि राज्य करा, याच्यापर्यंत पंचवीस ते तीस मध्ये पूर्ण तालुक्यात चालू होतं आणि या भगूरमध्ये तेच चालू होतं. परंतु सर्वजण एकत्र मिळून, मला माहित आहे माझ्या मागे गर्दी जरी दिसली नाही तर गर्दी पाय मात्र माझ्या सोबत आहे. त्या प्रत्येक गर्दीला न्याय देण्यासाठी या भगूरची जबाबदारी मी घेतलेली आहे. म्हणून या भगूरकरांच्या विकासासाठी, या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीच्या विकासासाठी आम्हाला सर्वांना एक संधी द्या असं नम्रतेचं आवाहन मी आपल्या सर्वांपुढे करते. आणि आजपासून सुरू झालेल्या प्रचाराला आपण सर्वांनी प्रतिसाद देऊन मतांच्या रूपाने बदल आजपासून सुरू झालेल्या प्रचाराला आपण सर्वांनी प्रतिसाद देऊन मतांच्या रूपाने बदल.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, भगूर.
वातावरण तयार केलं त्यांनी.